राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पंप एका ठिकाणी ठेवून जे आपला पाला कडबाच्या जो कुट्टी झालेली आहे, तिथं घाण पडलेली आहे, त्यावर आपण एसकल्चर फवारणी करणार आहोत. तर आपण पंप इथंच ठेवू, बॅरल इथं भरलेलं गेलेलं आहे, तर त्यामुळे आपण ती योजना कशी करतो आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. आता या पंपमध्ये इथे हे असे पंपात फिल्टर असतं, तर फिल्टर काढून घ्यायचे आहे आणि त्या जागेवर ठिबकची 12 mmचं जे जॉईंडर असतं ते तिथे योग्य बसतं, म्हणजे परफेक्ट. आता तिथे बसून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने बसून जातं. आणि या नळीला, आता ही नळी लायलॉनची आहे, त्यामुळे हे फिल्टर आता इथे बसवून देऊ. आता बघू शकताय तुम्ही, ह्या पद्धतीने बसून घ्यायचे आणि ह्या बॅरलमध्ये टाकून द्यायचे. हे आता आपलं एसकल्चर आहे, पूर्ण तयार झालेलं आहे. हे ज्या वेळेला <clears throat> ओढलं जाईल त्यावेळेला हे खाली ऑटोमॅटिक होतंच, तर त्यामुळे थोडंसं असं करून ठेवायचे, जेणेकरून ते आतमध्ये असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीनं असं दगड बांधून द्या, म्हणजे ते जेणेकरून खाली राहील. नाही दगड बांधला तर ते वरती राहतं, म्हणजे तरंगून येतं. त्यामुळे हे असं कधी करून दिलं एकदा, आता झालं. आता आपण मोटर चालू करू. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत इथून इथेपर्यंत ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत हे नळी जोडू नका, नाहीतर हे कधी जोडले तर ते <clears throat> येणं कठीण असतं, एअर पकडतं, त्यामुळे येत नाही. आता बघा, चालू झालेलं आहे, अजून पूर्ण टाईट झालं नाही आहे ते. ते पूर्ण झालं की आपण हे नंतर सांगू. आता आपण हे जी एक नळी असते पंपाची, ती आपल्या याला जॉईंडरमधून पॅक केलेली आहे. 16 mmचे, नाही, 12 mmचे जॉईंडर आहे, यात फिटिंग करून घेतलेली आहे. आता इथे बसून घेऊ. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता फिटिंग झालेली आहे. आता आपली ही नळी 300 फूटपर्यंत आहे. हे आता इथे पण आपण तसंच करून घेतलेलं आहे. आता इथे आपण जे 12 mmचं जे जॉईंडर येतं, हे समजा हे जॉईंडर आहे, यातून एक गाला काढून घेतलेला आहे, कापून घेतला आणि तो या नळीमध्ये फिट केलेला आहे, म्हणजे जेणेकरून हे याच्या बाहेर जाणार नाही. आणि हे बेंड आपण लावून दिलेला आहे. आता नळीमध्ये आपण फिटिंग करू, ते सर्व दाखवू. ह्या पद्धतीने बसून घ्यायचे आहे. आता फवारणी करायला सुरू करू. थोडं टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे थोडं हे नळी थोडी हे होते.
आता बघू शकतायत आपण, येईलच ते, पूर्ण प्रेशर आलं नाही अजून. शेतकरी मित्रांनो, आता हे आपण अशा पद्धतीने <clears throat> S culture फवारणी करून घेतोय. आपल्या जो घाण निघालेली, म्हणजे कडब्यामधून जे कुट्टी वाढली जाते, थोडी राहून जाते, हे लवकर कुजत नाही, त्याच्यासाठी आपण ही उपाययोजना करून घेतो. प्रेशरही चांगल्या प्रकारे असतो आणि हे वल्ल व्हायला <clears throat> पूर्ण आपण वल्ल करून घेऊ. आता आपल्याकडे एक, दोन, तीन, चार टप्पे आहेत. पूर्ण आपण भिजवून घेणार आहेत याला, की जेणेकरून लवकर कुजेल आणि याच्यावर आपण रोटावेटर मारून देणार आहोत नंतर, म्हणजे आपल्याला जाळण्याची गरज पडणार नाही. महत्त्वाचा भाग आहे की जे आपण जाळतो त्याच्यामुळे आपले भरपूर नुकसान होतात आणि S कल्चरनं कुजवलं तर लवकर कुजेल. आणि विशेष म्हणजे आपल्याला इथे जे काही गरमाट होणारी असते, पिकांना जो त्रास होणारा असतो तो होत नाही. हा आपण 2-3 वर्षापासून अनुभव घेतोय, त्यामुळे आपण अशा काडी कचऱ्यामध्ये फवारणी करून घेतो. कारण फवारणी केल्यानंतर यात जे काही <clears throat> असतं कुजवण्याची प्रक्रियावालं, ते रोटावेटर मारल्यानंतर मातीच्या आड जातं आणि लवकर कुजण्यास प्रक्रिया होते. पहिला पाऊस पडल्यानंतर लवकर कुजतं आणि आपण ऑलरेडी मे महिन्यात त्याला कापूस लावला जातो, त्याच्यामुळे आपण जे पाणी देतो त्यामुळे अजून लवकर कुजण्याची प्रक्रिया होऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, काडी कचरा न जाळता अशा पद्धतीने कधी नियोजन केले तर तुमची जमीनही सुपीक होईल आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होईल. बघा शेतकरी मित्रांनो, जमत असेल तर करून बघावे.